नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? मजेत ना? तर आज होता रविवार आणि रविवार असल्यामुळे जेवणाला थोडीशी सुट्टी द्यावी म्हटलं आणि काय वेगळा प्रकार करायचा ठरवला. तर सांगा बरे काय असेल हे. आम्ही बनवणार होतो तांदळाचे वाफेवरचे पापड. आमच्या घरामध्ये सर्वांनाच हे पापड आवडतात, म्हणून आम्ही माझ्या मुलीने म्हटले मम्मी वाफेवरचे पापड बनव. तेव्हा आम्ही झटपट पाच मिनटामध्ये तयारी केली. कढई ठेवले, स्टँड ठेवला, तीन चार प्लेटा घेतले, त्याच्यावरती तेलाने ब्रशने तेल लावून घेतलं आणि तांदळाचं पीठ घालून त्याच्यामध्ये थोडीशी जिरा ओव्याची पूड, मीठ टाकून सर्व कालून त्याच्यात झाकून ठेवायचं. तर कसं आहे मंडळी, एखादा जर पदार्थ बनवायचा म्हणजे त्याचे आधी प्रिपरेशन खूप करावं लागते. व्हिडिओ करायचा म्हटलं की त्याची पूर्ण सगळी मांडणी वगैरे, पण एवढा वेळ नव्हता आणि सर्वांनाच साडे अकरा वाजले होते, सर्वांनाच भूक लागली होती. त्याच्यामुळे थोडाही वेळ न दवडता आणि माझ्या मुलीने प्लेटाला तेल लावलं, थोडंसं जास्त झालं, त्याच्यामुळे ते थोडंसं बॅटर इकडे तिकडे होत होतं. पण मी घाईघाईमध्ये ही लोखंडाची कढई ठेवली. मला वाटलं लोखंडाची कढई पतली असते, त्याच्यामुळे हे पापडे वाफून घ्यावी, पण ते काय जमत नव्हते, पापडं का व्यवस्थित वाफत नव्हते. तरी मी म्हटलं एकदा शेवटचा हा एकदा ट्राय करून पाहावा आणि मी मग सुरुवात केली वाफेवरचे पापडं बनवायला. पण हा का वाफलाच नव्हता, त्याच्यामुळे ते तसेच राहू दिले. हा व्यवस्थित निघाला होता पापड आणि मी माझ्या मुलीला ते खायला दिलं. तरी हा पाहिला, हाही व्यवस्थित वाफला नव्हता. तर मग मी विचार काय केला, हे असू द्यावी आणि ही दुसरी प्लेट टाकावी, म्हणजे वाफ वाफेवरच्या पापडाला वाफावं लागतं. ट्राय करून पाहिलं, तरी काही जुगाड लागत नव्हता. थोडा कंटाळा केला मी, कारण का एवढी भयानक भूक लागली होती की त्याच्यापुढे काही करायची विचारच होत नव्हता. कढईच आपण दुसरी बदलावी.
छोटी कढई घेतली, म्हणजे छोटी कढई घेतली की कसं वाफ त्याच्यामध्ये व्यवस्थित लागते. पातेलच घ्यायला पाहिजे होतं मी. आणि याच्यामध्ये तिळं पण टाकतात तांदळाच्या, पण माझी मुलीला आवडत नव्हतं, त्याच्यामुळे मी काय तिळं बॅटरमध्ये टाकले नाही. मी आता नंतर ही घेतलेली आहे ही कढई व्हाईटवाली, म्हणजे पूर्ण ती कवर होत होती आणि हे एकदम जबरदस्त वाफ होत होते. आम्ही नेहमी गावाकडे असेच वाफवतो मोठ्या पातेल्यामध्ये, पण मी इकडे कढईच वापरते. छान पद्धतीने पापड निघतो. हे थोडंसं तुटत होता. आता यानंतरचे पहा छान होतात. <laughs> हा हा पहा, हाच खूप छान वाफलेला आहे. तर याच्या या कढईमध्ये खूप छान वाफत आहेत, एकदम जबरदस्त टेस्ट लागते. आणि हे ओले आणि गरम गरम खूप छान लागतात. आणि जेव्हा वाळतात ना तेव्हा आपण आपण वाळू घालून तीन चार दिवस तळून खाऊ शकतो या पापडांना. आता हा पहा कसा निघतो छान, ढनटडान निघाला. अरे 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 निघाला. ओके, पहा गेला आमच्या मुलीच्या ताटलीमध्ये पापड. ओके, जेव्हा वापतो ना पापड हे असा वरी फुगून येतो, म्हणजे समजायचं की आपण पापड हा वाफलेला आहे. हाही गेलेला आहे माझ्या पोटामध्ये गरम गरम. हाही तिसरा पापड वा वाफलेला आहे. झटपट झटपट वेगळा काहीतरी पद्धतीचा नाश्ता, एकदम मस्त. कोण कोण करतो सांगा बरं वाफेवरचे पापड, आणि कोणाला आवडतात त्यांनी नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करायला विसरू नका. थोडंसं पाणी टाकलं, वाफायला पाणी कमी झालं होतं त्यामुळे.
हे आता मी माझ्यासाठी करावं म्हणून वरून थोडेसे तीळ टाकले होते. झटपट तुम्हाला सांगते, आम्ही सहा मिनटामध्ये सगळ्यांचे पापड खाण्या झाले, एवढे फास्ट होतात हे पापड. हे पहा किती छान पापड निघाला हा. असे.